महाराजांसाठी भक्ताची माया असते ती आणि शेवटी काय असतं आपण कडवट शिष्य आहेत आणि वारकरी संप्रदायाचे भक्त पण आहेत गावकऱ्यांचा हट्ट होता बाबाजींनी आलं पाहिजे आम्ही पण गेलो बाकी दुसरं काय आज संतोष देशमुख हत्या प्रकरणाची दुसरी सुनावणी पार पडली हो या सुनावणी दरम्यान जे आरोपीचे वकील आहेत त्यांनी एक अर्ज केलाय की विचार प्रकाशन केले या घटनेशी कुठेही वारणी करण्याचा संबंध नाही टीचर्स अप्लिकेशन संदर्भात या संपूर्ण दोषारोप नाव वगळावं नाही असं कोणी काही म्हणल्यानं कायदा चालत नसतो न्यायदेवता चालत नसते कोणी काय म्हणावं आणि कोणी काय म्हणू नये पण त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो कायदा कायद्याच्याच म्हणण्यानं चालतो त्यामुळं सुट्टी कोणाला नाही उलट आणखीन भरपूर येणार आहे जे तुमचं जे म्हणणं आहे त्यानुसार आणखीन भरपूर येणार आहे त्याच्या सहारोपी खूप आहेत परंतु ते केले गेले नाहीत जाणून बुजून मुख्य आरोपी पण त्याच्यात आणखीन आहे त्यांचा मुख्य माजी मंत्री सुद्धा त्याच्यात मला तर असं ऐकायला मिळालं आता ते सत्य आहे माहीत नाही आपल्या चॅनलनी मला वाटतं सकाळ समूहान बहुतेक एका सरकारी प्रतिनिधींची मुलाखत घेतली त्याच्यात एक वाक्य असं आहे बारकांनी लोकांनी ऐकायला पाहिजेत काय काय गोष्टी पण समाजही भोळा बाबडा असतो ऐकत नाही की त्यांचं म्हणणं असं होतं त्याच्यात मला वाटतं मी हे चार पाच दिवसापूर्वी ऐकलंय आणि मी ते बघणार आहे त्यामुळं खात्री लायक बोलत नाही मी आणखी सुद्धा पण तुम्हाला सांगतो तरी पण त्यात असं आहे की सहा रुपये आणखीन होणार होते मुख्या रुपये पण आणखीन होणार होते असं त्याच्यात म्हणणं आहे पण आम्ही म्हणजे ते आणि देशमुख कुटुंबीय बरं का आम्ही बसून असं ठरवलं की बाकीच्यांना आपण फुल स्टॉप देऊ अरे आणि मग बाकीच्या तर बोम का ती चांगली बाईट ऐकणार आहे की ती मुलाखत त्यात खूप गंभीर इशारे बाहेर येत आहेत त्या म्हणण्या फडणवीसांनी हे घडून आणलंय की काय पण ते पूर्ण ऐकल्याच्या नंतरच मी याच्यावर सविस्तर बोलणार सुद्धा आहे पण ही खूप खळबळ आहे ते जर सत्य असेल त्यांनी आणि देशमुख कुटुंबियांनी बसून काही गोष्टीवर सहारोपी होण्यापासून फुलस्टॉप दिला आणि हे मी मान्य करतो असं त्याचा शब्द आहे तर हे खूप गंभीर आहे राज्यासाठी खूप गंभीर आहे संतोष भायला न्याय देण्यासाठी गंभीर आहे आणि मी तुमसाठी मागे म्हणलो होतो पद्धतशीरपणानं संतोष भाई प्रकरणाची विल्हेवाट लावली त्यामुळे नुसते आता बाकीच्यांनी बोंबलून तरी काय करावं मग जर तुमचं असं ठरणार असला अंधारात तर बाकीच्यांनी बोंबलून तरी उपयोग काय याला सह आरोपी करा त्याला मुख्य आरोपी करा काय बोंबलून उपयोग होणार मात्र दुसरीकडे चार महिने झाली गट ना या कृष्णा आंधळे अध्यापैकी स्वतः धनंजय देशमुख यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे पोलीस अधीक्षकांची भेट घेणार जिल्ह्यामध्ये असतील राज्यामध्ये असतील घटना घडतात आरोपी सापडतात मात्र कृष्णा आंधळे पोलिसांना का सापडत नाही आता तुमच्या आणखीनं पण लक्षात नाही आलं की जे तुमची जी मुलाखत होती तुमच्या घेतलेली त्या स्पष्टच आहे ना देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही ठरून काही गोष्टी थांबवल्यात या शब्दाचा अर्थ महाराष्ट्राला समजतोय का देवेंद्र फडणवीसांनी काय गेम केलाय काय शंका येते ना मला ते ऐकायला लागेल आधी पूर्ण मी ऐकली पण पण ते लक्षात मी चांगलं घेणार आहे तो विषय नेमका काय त्याचा अर्थ काय होतो आणि ते जर त्यांनी ही गोष्ट मान्य केली तर ही खूप गंभीर विषय कशाचा आरोप होणार मागणी करणार काय करू शकतो तुम्ही जर ठरून काही का कुटुंबावर दाबाव आणलाय माहित नाही का ठरून काही गोष्ट तुम्ही मीडिया समोर बोलायला लागलात आम्हीच आरोपी होणार होते बरेचसे आणखी मुख्य पण होणार होते पण आम्हीच देशमुख कुटुंबियांनी आम्ही त्याला फुल स्टॉप द्यायचं ठरवलं आणि मग लोकांनी महाराष्ट्राने बोम लोम का उपयोगी याला आरोपी करा त्याला मुख्य आरोपी करा त्याला पकडा म्हणजे याच्यात प्रचंड मोठा अर्थ निघतो याच्यातून आणि प्रचंड मोठी खळबळ आहे हे म्हणजे खेद व्यक्त करण्याच्या आहे पलीकडचा विषय पण ती जर मुलाखत गांभीर्याने ऐकली तर राज्याने की त्यात खूप अर्थ निघतात त्या शब्दात नाही नाही त्यांच्याशी माझं बोलणं झालं मलाच हे तीन चार दिवसापूर्वी बघितलं मला वाटतं आठ दहा दिवस झाले ती आठ दिवस तरी झाले मुलाखत घेतलेली आणि ती ज्यावेळेस बघण्यात आली असं पोरांच्या त्यांनी सांगितलं याच्यात असा असा शब्द आहे असं असं संबंध की आम्ही आणि देशमुख कुटुंबांनी ठरून सहा आरोपी थांबवलेत होऊ दिले नाहीत आणि लोक म्हणजे सहा आरोपी करा मुख्य आरोपी मंत्र्याला माजी मंत्र्याला करा आणि तुम्ही इकडून असं म्हणताय की आम्ही ठरून बसून काही गोष्टी ठरवल्या याचा अर्थ काय किती भयानक होतो याचा अर्थ किती भयानक होतो की कि किती देशमुख कुटुंबाची फसवणूक हो आहे आता देशमुख कुटुंब म्हणलंय का नाही म्हणलंय याच्यावरही आणखी होईल पण मी अगोदर ते मुलाखत मात्र आता ऐकणार की खरं त्याच्यात काय आणि ते जर सत्य असेल तर महाराष्ट्रातला मराठा समाजही बघल जनताही बघल फडणवीसांनी काय केलंय देशमुख प्रकरणात हे लक्षात येईल मराठा समन्वयकांच्या बैठका होतात किंवा तुमच्या सोबत काही जे काही राज्यातील बैठका होतात तर रंगी पाटलांची पुढची रणनीती काय जोडून <waffle> एक प्रश्न आहे महाराष्ट्रात अनेक घडामोडी काढत आहेत कुठं कबरीचे विषय काढतात कुठे भोंग्याचे विषय काढतात त्यानंतर सुद्धा आता मराठा आरक्षण विषय कोणी काढलं नाही आता ते विषय मागं पाडला कबरीचा असल कुत्र्या महाजराचा असल हे तर मागं पडले दंगली जिथं जिथं करायच्यात ते विषय मागे पडलेत आम्हाला अगोदर बळाचे लय गरज आम्ही सध्या नोकऱ्यासाठी शिक्षणासाठी आक्रोश करतोय आम्हाला ते आधी महत्वाचं ते बाकीच ज्या त्या वेळेस ज्याने त्याने ज्याची त्याची पाठ पुरवलेली आणि पुढच्याही काळात पुरवते त्याची अडचणच नाही पण जे हिंदू हिंदू म्हणलं जातं तर आम्ही सुद्धा मराठी गरीब हिंदूच आहेत ना मग गरीब हिंदूला मोठं करायचं कावा हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आणि मराठा आरक्षण प्रश्न मागे पडत नाही राहिला तुमचा प्रश्न समन्वयक नाही आम्ही नौकर म्हणून समाजाचं काम करतो मराठा सेवक म्हणून हा मराठा सेवकाचं काम सुरू आहे ते आडी अडचणीसाठी आड़ विषय गोर गरिबांना गाव खेड्यात त्या अडचणी येतात मग सगळ्या जाती धर्माच्या लोक असू द्या त्यांना लय अडचणी येतात आमच्यापर्यंत त्या माहिती होत नाहीत ते अन्याय सहन करून गप घरात बसतंय आपल्याला आमच्या गोष्टी गाव गल्लीपर्यंत माहीत व्हायला पाहिजे गल्लीतल्या आडी अडचणी आमच्यापर्यंत माहीत व्हायला पाहिजे जरी प्रश्न नाही सुटला तरी पण लोकांच्या मदतीला जरी गेलं तरी लोकांना वाटतं नाही जरी काम झालं तरी मदतीला आली होती म्हणून आम्ही ते मोठ्या जोरानं काम सुरू केलंय त्याला पण तुम्हाला जरी माझ्या तोंड काही काढायचं असलं तरी निघणार नाही पण शांत आहे त्याचा अर्थ देवेंद्र फडणवीसला कळतो वादापूर्वीची शांतता मराठींची किती डेंजर असू शकते आज तुम्ही पीडमध्ये आहात एक प्रश्न आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत वाल्मिकाडा आणि गित्ते गँग वाद झाला होता त्याच्यानंतर आठवड्या गाँगाने गित्तेगांग हलवला मात्र जो आरोप आहे वाल्मीक वाल्मिकराडा जे पै्याच कारागारामध्ये आहे आणि महादेव गीत त्यांच्या पत्नीकडनं एक तक्रार दिली की हे महादेव गीत त्यांना वाल्मिक धमकी आली होती तो आतमध्ये आहे म्हणून वाट नाही त्या संतो देशमुखांपेक्षा बेकार झाला असतो नाही काय असतं माहिती का आता त्याच्यावर लक्ष द्यायला आम्हाला वेळच कुणी कुणाला मारलंय काय केलंय ते आता एकमेकाला संपू शकते एकमेकाला म्हणून आम्ही सांगितलं होतं की हे खटला तातडीनं सुरू करून यांना लवकर फाशी द्या पण त्याच्यात जाण्या अगोदर जिकडे मोठमोठाले खुला शिवायला लागले खळबळजनक दावे यायला लागले प्रेसवरती की आम्ही आणि देशमुख कुटुंबाने ठरवून खूप सह आरोपी होणार होते पण आम्ही त्याला स्टॉप दिलाय विचार करून आणि मग आता त्या भांडणात जेलातल्या का लक्ष द्यावं इथं केवढा मोठा विषय समोर आहे लोकांनी ते बारकाईने ऐकलंय की नाही मला माहित नाही मलाही पोराने सांगितलं मी ते ऐकणार आहे शंभर टक्के ते जर असेल तर आपण म्हणतो याला मुख्य आरोपी करा त्याला सह आरोपी करा काय बोमलून उपयोग इकडं तुम्ही जर अंधारात अशी गोष्ट जर ठरवलेली असेल तुम्ही जर ते प्रेस समोर जाहीर सांगून बी बसलात कारण ना यांनी गुप्त ठरवलेल्या गोष्टी मान्यच नाही येत नाही गुप्त भेटी मान्य नाही येत नाही आहे तिला संतोष देशमुखांचं एवढं हाल हाल करून खून केला त्यांचं पाप यांना गब गब्बसू देत नाही यांना ला पापच तल लागणार आहे तळतळाटच लागणार आहे संतोषबाई कारण तुम्ही ज्या गुपित गोष्टी ठरवतात त्या तुमच्या तोंडातून गब्दीशी बाहेर येतात आणि तुम्ही त्या सांगितल्या आणि इतकी भयानक गोष्ट आहे ती तुम्हाला किती शिरेस वाटते मला माहित नाही पण ते एवढा शिरेस विषय आता जर त्या मुलाखतीत तसा शब्द असल आम्ही आणि देशमुख कुटुंबांनी खूप सहारुपी होणार होती पण आम्ही ठरून फोस्टॉप दिलाय आणि हे मात्र मी जाहीर मान्य करतो असं त्याच्यात ते म्हणलेत तर याचा अर्थ लय मोठा होतो आता ते मला आधी ऐकू द्या मग लक्षात येईल की जनता इकडं आक्रोश करती न्यायासाठी आणि इकडे माग जर काही ठरवून गोष्टी ठरवत असली त्याला सह आरोपी होऊ द्यायचा नाही त्याला मुख्य आरोपी होऊ द्यायचं नाही किंवा मंत्री वाचायचा तो राजकीय मित्र वाचवायचा आणि कुटुंबाला हाताखाली धरून जर अशा गोष्टी होणार असल्या तर या उघडे संतोष बाईला न्याय मिळणार कसा मग चल धन्यवाद चला आता आताच संघर्षा म्हणून जर अंगे पाटलांची बाईट झाली तर काही असे विषय आहेत की आज सुनावणी झाली संतोष भैया देशमुख यांच्या प्रकरणातली तर त्या वकिलांनी काही असे दावे केले की के वाल्मिक या प्रकरणामध्ये कुठेही नाव नाही चार्जशीट मधनं त्यांचं नाव वगळण्यात यावं पूर्ण पुराव्याशी चार्जशीट दाखल केलेली आहे असं संघर्ष होता मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं आहे आता आपण कुठं ना आता अखंड हरिनाम सप्ताह पेंडगाव या ठिकाणी आता आपण जनांगी पाटलांसोबत जात आहोत काही अवघ्या पाच मिनिटांमध्ये आपण पेंडगाव मध्ये दाखल होत आहोत चला या पेंडगाव मध्ये भेटू